2011चा मॉडल आहे महिंद्रा बोलेरो, साधी साधी गाडी आहे. 2011चा मॉडल आहे. 2,80,000 रुपये ऑफर आहे, मात्र 2,50,000मध्ये फायनल देऊन टाकू. गाडी एकदम पूर्ण बॉडी वगैरे पूर्ण हायटेक बॉडीमध्ये, FB pickup आहे, मोठी पिकअप आहे. गाडी गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळं गुड कंडिशन आहे याचे.
लोन होतं की याच्यावर?
लोन सर ह्याच्यावर करून देऊ आपण 2 लाख रुपयेपर्यंत बघू आपण, लोन करून देऊ याच्यावर.
किती द्यायचे मग समोर?
आणि 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल.
किती?
50,000 रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल.
नेक्स्ट भाऊ.
याचं तर काम चालू आहे सध्या. हे आहे 2013चा लिलँड आहे, अशोक लिलँड, 2013चा मॉडल आहे. 2,60,000 रुपये ऑफर आहे याचा, मात्र 2,40,000मध्ये एकदम फायनल द्यायचा. 2 लाख रुपये लोन करून देऊ, 40,000 रुपये डाऊन पेमेंट भरायचं याची, 40,000 फक्त आणि फक्त.
40,000.
यानंतर पाहूया MH 20 local Aurangabad पासिंगमध्ये टँकर आहे. टँकर पूर्ण 1000 PHची मोटर आहे मागे लागलेली, पाईप वगैरे सगळं आहे. टँकर पण ओके कंडिशनमध्ये, एक वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स भेटणार आहे याचा. गाडी गुड कंडिशन, 3 लाख रुपये ऑफर आहे, मात्र ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल याचं. लोन पण करून देऊ याच्यावर. यानंतर पाहूया बोलेरो मॅक्सी ट्रक. गाडी MH 24 Latur पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. चारी टायर ब्रँड न्यू टाकलेले आहे कालच. आणि याचा ऑफर 4.5 लाख रुपये ठेवलेले आहे. 4,25,000मध्ये एकदम फायनल देऊन टाकू. 3.5 लाख रुपये लोन करून देऊ. 70,000 रुपये, 75,000 भरावं लागेल.
70 ते
75,000 भरावं लागेल. यानंतर पाहूया ही MH 20मध्ये BS6 गाडी आहे. 2021ची गाडी आहे. टाटा एस गोल्ड, टाटा एस गोल्ड आहे. 2021चा मॉडल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे 4.5 लाख रुपये, मात्र ऑन टेबल 4.25मध्ये फायनल द्यायची याला. आणि 3.5 लाख रुपये लोन करून देऊ, 70,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल.
नेक्स्ट.
काय झालं मग? ही 2017चा मॉडल आहे टाटा एसमध्ये MH 48मध्ये 2017चा मॉडल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. 3,70,000 रुपये ऑफर आहे, मात्र ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये पण. लोन सर याच्यावर 3 लाख रुपयेपर्यंत करून द्यावं, 50,000 भरावं लागेल. ही महिंद्राची मॅक्सी ट्रक आहे, बोलेरो मॅक्सी ट्रक, 2020चा मॉडल आहे. याचा 7 लाख रुपये ऑफर आहे. 2020चा मॉडल आहे, 7 लाख रुपये ऑफर आहे. 6.5मध्ये एकदम फायनल द्यायचं आहे याला. 6 लाख रुपये लोन करून ते 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल याला.
मामा क्या ना. हॅलो, हे 2021चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. अशोक लेलँडचा i4 आहे, बडा दोस्त आहे, 2021चा. याचा 7,70,000 रुपये ऑफर आहे, मात्र 7,30,000 रुपयेमध्ये फायनल देऊन टाकू याला.
7 लाख किती लिहिलं?
7,30,000 मध्ये एकदम फायनल देऊन टाकू.
डाऊन पेमेंट किती?
डाऊन पेमेंट याला सर 70,000 रुपये भरावं लागेल मिनिमम. ए शाकिब, इधर देखना.
हाँ भाई, कितने टन की पास में है?
1200 किलो.
1200 वही बोल रहा हूँ. 12.
हे MS 23मध्ये 2000 टाटा एस 18-19ची गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळं ओके आहे. गाडी हायटेक बॉडीमध्ये बनलेली आहे. याचा ऑफर 4 लाख रुपये ठेवलेला आहे, मात्र 3,70,000मध्ये एकदम फायनल द्यायची आहे गाडी. याच्यावर लोन 3 लाख रुपये करून देऊ, 70,000 रुपये डाऊन पेमेंट करायची याला. हे आहे 2018ची, <clears throat> 2019चा पॅक डब्बा आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे 4 लाख रुपये, मात्र 3,80,000 रुपये फायनल देऊन टाकू. 3,30,000 रुपयेपर्यंत लोन करून देऊ आणि ती 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरायचा आणि ही गाडी घेऊन जायची. पॅक डब्बा आहे, पूर्ण हायटेक बॉडीमध्ये <clears throat> बनलेली आहे गाडी. यानंतर पाहूया, ही टाटा एस आहे, MS 20 local Aurangabad passing नंबरमध्ये टाटा एस आहे. 2021चा मॉडेल आहे, पेट्रोल टाटा एस आहे, पेट्रोल टाटा एस आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं 4 लाख रुपये, मात्र ऑन टेबल कमी जास्त करून देऊ. याच्यामध्ये पण 3.5मध्ये फायनल देऊन टाकूया. 3 लाख रुपये लोन करून देऊ, 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरावं. ही कॅरी सुपर कॅरी आहे, 2021ची, 2021चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, टायर वगैरे पूर्ण MS 20 आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला 4 लाख रुपये, मात्र 3,50,000 मध्ये एकदम फायनल देऊन टाकू याला.
3 लाख किती डाऊन पेमेंट?
50,000 रुपये डाऊन पेमेंट 50,000 भरावं लागेल, 3 लाख रुपये लोन करून देऊ. यानंतर पाहूया आपण अशोक लेलँड दोस्त, 2019चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. MH 03 पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर वगैरे सगळं ओके आहे. गाडी पण हायटेक बॉडीमध्ये बनलेली आहे. गाडी 2019चे 6 लाख रुपये ऑफर आहे, मात्र 5,60,000मध्ये एकदम फायनल देऊन टाकू. 5 लाख रुपये लोन करून देऊ, 60,000 रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल. यानंतर पाहूया आपण 2017चा अशोक लेलँड दोस्त आहे, चार बोल्टी गाडी आहे ही. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 4,80,000 रुपये, मात्र 4,50,000मध्ये एकदम फायनल देऊन टाकू. 4 लाख रुपये लोन पण करून देऊ, 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरायची या गाडीला.
50,000.
50,000 फक्त आणि फक्त. ही गाडी आहे 2022चा मॉडेल आहे, चार बोल्टी गाडी आहे ही, 22ची गाडी आहे. गाडी गुड कंडिशन आहे, बॉडी वगैरे सगळं हायटेक आहे. फक्त आणि फक्त 40 ते 50 हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त गाडी. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला 7 लाख रुपये, मात्र ऑन टेबल याचे पण कमी जास्त होऊन जाईल. 6.5 लाख रुपये लोन करून देऊ, 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं. यानंतर पाहूया 2020चा मॉडेल आहे अशोक लेलँड दोस्त, MH 21 Jalna पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे 6,50,000 रुपये, मात्र ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
हो, आपला ॲड्रेस शेअर करा.
<clears throat> माझं नाव आहे शेख सोहेल, FK Motors म्हणून आपली फर्म आहे. वाळूज पंढरपूर, औरंगाबाद, वाळूज पंढरपूर, ATC ट्रान्सपोर्टच्या अगदी बाजूला, मोहन इंडस्ट्री शोरूमच्या अगदी बाजूला आपलं ऑफिस आहे अहमदनगर रोडला.
भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
फोन नंबर शेअर करा.
मोबाईल नंबर आहे आपला 9423694931. आपलं ऑफिस सकाळी 10:30 ते 7पर्यंत चालू राहतं आणि फोन पण 10:30 ते 6पर्यंत घेतले जाईल.
त्याच्यानंतर फोन ऑफ.
फोन त्याच्यानंतर घेतला जात नाही आणि कॉल करून बाहेरचे कस्टमर कॉल करून यावे आणि गाडी अवेलेबल आहे का अगोदरच विचारून यावे.